नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर इथं तुम्ही साहित्य बघत असाल तर आपण आज तयार करणार आहोत जगावेगळं वांग्याचं भरीत. कोणीच केलं नसेल ते आपल्या चॅनेलवर भरीत तयार करणार आहोत जरा वेगळ्या पद्धतीनं. तर इथं दोन वांगी घेतलेत, इथं भरताची वांगी नाहीत, आपले रेग्युलर वांगी आहेत तीच घेतली आहेत. तर इथं त्या वांग्यांना पहिला तेल लावून घेतले. हे आहे बटाटा. बटाटा भरतामध्ये घालत नाहीत पण जरा वेगळा प्रकार करून बघायचा आपण, खूप छान टेस्टी लागतं हे भरीत. तर बटाट्याला सुद्धा तेल लावून घेतले आणि टमाटरसुद्धा घेतले, टमाटरला सुद्धा तेल लावले, कारण की का जेव्हा आपण हे सर्व भाजतो तेव्हा त्या भाजणीवर चांगलं भाजतं आणि लगेच भाजलं जातं. तर तेल लावल्यानंतर ह्याला सुरीच्या साहाय्यानं आतून हे करून घ्यायचं, छिद्र पाडून घ्यायचं. म्हणजे जेव्हा आपण गॅसवर ठेवतो त्याची ऊब आतपर्यंत जावं हे बटाटं, टमाटर किंवा वांगं असतं ते शिजतं आतपर्यंत. तर इथं बघा वांग्याला, टमाटरला आणि बटाट्याला सर्व बाजून मी सुरीच्या साहाय्यानं कट करून घेतले आतून. तर इथं का आपलं सर्व वांगं दोन बटाटा सगळं कट करून झालं आहे, आतून छिद्र पाडून घेतल्यात. तर शेगडीवर ठेवलं आहे, जे भाजायचं स्टँड असतं ते ठेवलं आहे गॅसवर. थोडंसं गरम झाल्यानंतर त्यावर ठेवलं आहे वांगं. बघा खूप उशीर लागतो हे जरा भाजायला. तर हे चांगलं खालून वरून व्यवस्थित भाजून घ्यायचं, काळपट होतं म्हणजे आतपर्यंत चांगलं भाजलं पाहिजे, शिजलं पाहिजे. ह्या गरमीनं तर हेच होतं, गाबळल्यासारखं होतं आणि वांगं आणि टमाटर सगळंच चांगलं भाजतं. एकदम वेगळी डिश आहे ही, ट्राय करून बघा, टेस्टी तर खूप छान होतं. तर हे बघा बटाटा घालायचं लक्षात नाही मला इथं भाजताना, तर सुरुवातीलाच बटाटा भाजायला घ्यायचं कारण की ती कठीण असतं आणि भाजायला जरा वेळ लागतो, त्यामुळं बटाटा सुरुवातीलाच तुम्ही इथं भाजायला ठेवायचा. जरा माझ्याकडून उशीर झाला. तर टमाटर आणि दोन वांगी हे भाजल्यात चांगली, बघू शकताय तुम्ही इथं एकदम मऊ पडल्यात. तर बटाटासुद्धा इथं भाजायला घातला आहे. तर बटाटा जास्त वेळ लागतो त्यामुळं अगोदर जरा असं तुम्ही इथं भाजायला ठेवा. आणि हे बघा जिथं गरम आहे त्या साईडलाच मी ठेवले. जरा वेगळ्या पद्धतीनं आज आपण वांग्याचं भरीत करणार आहोत, खूप छान टेस्टी होतं अशा पद्धतीने केल्यानंतर. तर इथं कांदा आहे, कांदासुद्धा भाजून घ्यायचा आणि हे लसूणसुद्धा आहे, लसूणसुद्धा भाजून घ्यायचा. खूप छान टेस्ट येते भाजल्यानंतरची. शक्यतो गावाकडची ही अतिशय फेमस डिश आहे म्हटलं तरी चालेल. गावाकडं आपल्या चुलीमध्ये केलं जातं, चुलीमध्ये वांगं घातलं जातं, लसूण किंवा कांदा, ती तर टेस्ट तर काय भयानकच असते. पण आपल्याकडं चूल नाही, आपण आता गॅस वापरतो, शहरामध्ये चूल शक्यतो कुठंच भेटत नाही. तर ह्या गॅसवर आपण सर्व साहित्य भाजून घ्यायचं. हे सर्व साहित्य भाजत आहे, तिथं ठेवले मिरची, कांद्याचा वापर आपण भाजताना करायचा आहे आणि नंतर भरता आपण सर्व झाल्यानंतर कट करून सुद्धा वापरणार आहे. तर कांदा इथं भाजला आहे आणि तो सुद्धा आता प्लेटमध्ये काढून घ्यायचा. काळपट दिसत असलं तर त्याची चव मात्र भन्नाट लागते. तर कांदा काढून घेतला आहे, लसूणसुद्धा काढून घ्यायचा, मिरच्यासुद्धा चांगल्या भाजल्या आहेत कुरकुरीत, झणझणीत अशा मिरच्या वापरायच्या ह्या भरताला. तर बघा लसूण किती छान भाजला आहे, एकदम गाबाळल्यासारखा. आणि जेव्हा आपण भरीत करतो त्यामध्ये चांगला मिक्स होतो त्या भरतामध्ये. तर गावाकडं मला तर चांगलं आठवतं आहे की माझी आजी म्हणजे आजीला खूप आमच्या जेवणाची आवड होती आणि तीच आवड माझ्या वडिलांच्यात, म्हणजे आमचे वडील आचार्य आहेत आणि वडिलांची आवड ही माझ्यात आली आहे. असं आमची परंपरागत अशी जेवणाची सर्वांना आवड आहे आणि तीच मी पदार्थ इथं करून दाखवते. अगदी आमची आजी नऊवारी साडी हिरवीगार नेसून भाकरी करायला बसायची आणि भाकरी थापायची पितळेच्या परातीत आणि लोखंडी तव्यात ती भाकरी भाजायची. चुलीला चांगला फडफडीत जाळ असायचा आणि निखारा बाहेर वडला की त्यावर भाकरी ठेवायची, एकदम टम्म दिशेनं भाकरी फुगायची. त्याच चुलीमध्ये वांगं घालायची आणि मस्त असं वांग्याचं भरीत तयार करायची. जास्त कमी सामानामध्ये मस्त असं भरीत तयार करायची. खूप आजी आमची जेवणामध्ये हे होती, जेवणाचा प्रकार तिला भरपूर येत होतं. अगदी मुलांना, मुलग्याला काय तर करायचं असेल तर खूप आवडीनं करायचं. तिच्या हातचं वांगं तर इतकं जबरदस्त, मी तर कुठंच खाल्लं नाही एवढं छान. ती कारलं अजिबात कडू व्हायचं नाही ती करताना. वांग्याची आमटी किंवा कारल्याची आमटी अगदी मस्तच करायची. तर आपण इथं करत आहे वांग्याचं भरीत आणि इथं वांगी पण चांगली शिजल्यात. तुम्ही बघू शकता, एकदा हातात घेतलं तरीसुद्धा बिलीबिली दिसत आहे. तर कुठं काळं आहे ते हातानंच स्वच्छ करून घ्यायचं. तर माझी मुलगी इथं मला मदत करत आहे. तर हे तर आपलं काम चालू आहे. जरा वेगळ्या पद्धतीनं आपण आज वांग्याचं भरीत करत आहोत. तर इथं ह्या वांग्याबरोबर गरम गरम भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर सुद्धा खाल्लं जातं. हे लसूण आहे, लसूणसुद्धा चांगला सोलून घ्यायचा. लगेचच हाताच्या साहाय्यानं किंवा आम्ही इथं मॅशरच्या साहाय्यानं बारीक केलं आहे. हातानं सुद्धा लगेचच बारीक होतं हे. तर लसूण सोलाले, लसणाचा जरा जास्त वापर करायचा जेव्हा वेगळा काहीतरी पदार्थ करतो तेव्हा. तर इथं लसूणसुद्धा सोलून ठेवत आहे मी. ह्या आहे बटाटा, बटाटासुद्धा बटाट्यावरचं काळं सगळं काढून घ्यायचं. आणि हे बघा बटाटा जेव्हा आपण भाजायला टाकतो तेव्हा भाजल तसं त्याचे काप करत राहायचे, म्हणजे आतूनसुद्धा चांगला भाजत जातो. तुम्ही मी बघितलाच असेल व्हिडिओमध्ये. तर मॅशरच्या साहाय्यानं एक चांगलं बारीक करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीनं एक 5 ते 10 मिनटं लागलं मला अशा बारीक करण्यासाठी. तर तुम्हाला मोठं मोठं पाहिजे असेल तर जरा तुम्ही मोठं मोठं हे भरीत ठेवलं तरी चालेल. तर मला जरा बारीक पाहिजे होतं म्हणून जरा जास्तच मी ह्याचा काला केला आहे. तर ह्यामध्ये साहित्य घालूया. बघा हे आहे लाल तिखट, घरगुती लाल तिखट आहे, चटणी आहे, हे मीठ घातलं आहे थोडंसं, हे आहे हळद आणि धना पावडर घालणार आहे. धना पावडर घालून घेतली आहे त्यामध्ये. तर ही आहे हिरवीगार कोथिंबीर, आत्ताच बाजारातून आणले आणि आणल्यानंतर बघा स्वच्छ निवडून घ्यायची. देशी कोथिंबीर आहे त्यामुळं भरताला तर काय 100 पटीनं चव येणार आहे या. तर भरपूर अशी कोथिंबीर वापरायची आणि बाजारातून कुठलंही माळवं आणलं की धुवून वापरावं. तर ही कोथिंबीर निवडून घेतली आणि ह्याची धुवून आता हे कट करून घेणार आहे. बघा असं सुरीनं बारीक कट करून घ्यायचं. अगदी झणझणीत असं भरीत आपलं तयार होणार आहे. तर ह्यामध्ये घातल्या कट केलेली कोथिंबीर आणि हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, काळपट दिसत असलं तरी खूप छान टेस्टी लागतं की भाजल्यानंतर ते काळपटच होतं, म्हणजे भाजल्यानंतर जरा काळा रंग होतो. आणि हे बघा, हे नंतर आपण 3 कांदे घेतलेत, छोटे कांदे, तुम्ही एक वापरला तरी चालेल. तर हे कांदा बारीक करून घ्यायचं. हे मशीन आहे ते माझ्या पुतणीने घेतले मला खास, मी sonali kitchen चालू केल्याबद्दल. तिनं खास माझं काम हलकं केले. आणि किती छान कांदा बारीक झाला आहे बघा. अशा पद्धतीने हा कांदा बारीक करून आपल्या ह्याच्यामध्ये घालायचा, भरतामध्ये. मग काय होतं की जेव्हा आपण भरीत खातो ते कांदासुद्धा खूप छान लागतो, त्याबरोबर लसणाच्या पाकळ्यासुद्धा कट करून घातल्या तर चालतं. मी विसरले इथं घालायची. तर बघा कांदासुद्धा बारीक करून घातला आहे, भरपूर घातला आहे कांद्यामध्ये. तर तेल घातलं 2 चमचा, म्हणजे आपण जर का ह्यामध्ये तेल एक काहीच वापरलं नाही भाजताना, म्हणजे थोडं लावलं तेवढंच. तर 2 चमचा तेल घातले आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. झणझणीत असं आपलं भरीत तयार झाले. आणि ह्याच्याबरोबर खाण्यासाठी आपण गरमागरम भाकरी तयार करणार आहोत. तर बघा इथं, तर इथं उतोनी घालून मी पीठ मळायला घेतलं आहे. अगदी हळूहळू थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं. तर इथं बघा मळून घेतलं आहे पीठ आणि चांगलं मर्दून घेतलं की भाकरी चांगली होते, मऊ होते आणि खुसखुशीत लागते खाताना. तर बघा इथं भाकरीचा गोळा तयार करून घेतला आहे आणि थप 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 तापून घ्यायचा. तर आपली जेव्हा आई करते, आजी करते, तुम्हाला आठवत असेल की गरमागरम भाकरी आणि कुठलीही भाजी केली तर खूप छान लागते. तर इथं बघा गोळा करून घेतला आहे आणि थप थप थापून घ्यायचा आणि तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. गरमागरम भाकरी आणि त्याबरोबर खाण्यासाठी आपण केले वांग्याचं भरीत. तर आपला भाकरी थापून झाले, मोठी केली आहे भाकरी मी. तर ही भाकरी आता घालायची आपण तव्यामध्ये. तर इथं आपल्या भाकरीला का मी ज्वारीची केली आहे, तुम्ही बाजरीची किंवा तांदळाची भाकरीबरोबरसुद्धा खाल्ली तरी चालते. तर भाकरी आपली तयार झाली. तवासुद्धा चांगला गरम करूनच ह्यामध्ये भाकरी टाकायची, नाहीतर भाकरी चांगली पचत नाही. तर तवा चांगला गरम झाला आहे, चर दिशेनं पाणी लावल्यानंतर आवाज येतो मस्तपैकी. तर समजायचा आपला तवा चांगला गरम झाला आहे आणि पाणी लावल्यानंतर 1-2 मिनटात लगेच भाकरी उलटून घ्यायची पाणी लावल्यानंतर. तर खालून वरून चांगली भाकरी भाजून घ्यायची, करपूस अशी भाकरी भाजून घेतल्यानंतर गॅसवर किंवा ह्या तव्यावरच तुम्ही भाकरी भाजून घेतली तर चालते. तर मी इथं गॅसवर भाकरी भाजून घेणार आहे. टमटमीत फुगलेली भाकरी आणि जो आपली भरीत आपण खाणार आहोत. तर भाकरी खालून वरून चांगली भाजून घ्यायची. जिथं कच्चं आहे तिथंसुद्धा भाजून घ्यायचं, नाहीतर कच्चं आहे तिथं पिटाळ्यासारखं लागतं किंवा पीठ खाल्ल्यासारखं लागतं. तर बघा भाकरीसुद्धा तयार झाली आहे आपली गरमागरम. घरी जेवायला कोण नव्हता, आम्ही दोघंच होतो, त्यामुळे मी 2च भाकऱ्या इथं केल्यात. तर बघा ही आपली भाकरी तयार झाली आहे. आता ही भाकरी आपण ताटामध्ये ठेवणार आहोत. तर बघा गरमागरम भाकरी ही आपण ताटामध्ये ठेवूया. तर इथं घेतला आहे कांदा, कांदासुद्धा गावरान पद्धतीने केला आहे, फोडून घेतला आहे मी आणि मुळा घेतला आहे अर्धा इथं कट करून. हे आपलं झणझणीत भरीत ते सुद्धा घेऊया. तर गावाकडच्या गोष्टी आणि गावाकडचं पदार्थ आपण कधीच विसरू शकत नाही, त्या चवीला भरपूर लागतात. तर इथं मिरची घेतले, अगदी गावरान ताट तयार झाले. आणि कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. हे बघा मस्त असे घास हा आपला भरताचा. असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.